श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. स्वामी सेवा, महाराजांची सेवा, भक्ती आणि यासोबतच येतात ते म्हणजे खूप सारे प्रश्न. भक्ती, सेवा यापेक्षा नियम, कोणी काय सांगितलंय, हे असं सांगितलंय, ते तसं सांगितलंय, हे असं केलं म्हणजे भक्ती असते, ते तसं वागलं म्हणजे भक्ती असते, असं राहिलं म्हणजे हे असतं, तसं राहिलं म्हणजे ते असतं, किंवा हे नियम आहेत, हे याच पद्धतीने वाचायला पाहिजे, ते त्याच दिवशी सुरू करायला पाहिजे, हाच नैवेद्य दाखवायला पाहिजे, हीच पूजा मांडणी पाहिजे, असे खूप सारे प्रश्न. आणि या प्रश्नांमुळे आणि या नियमांच्या किंवा इतर बर्डनामुळे आपण महाराजांच्या सानिध्यात येण्याच्या ऐवजी, आपण सेवेमध्ये टिकून राहण्याच्या ऐवजी कुठेतरी याला घाबरून आपण पळत म्हणजे दूर जातोय, दूर लोटल्या जातोय किंवा स्वतःहून आपण यातून बाहेर पडतोय. तुम्ही जे व्हिडिओ बघताय, कित्येक तरी ताई दादा जे आता बघत असतील त्यांचं हे असेल, म्हणजे करताय, कोणीतरी सांगितलं म्हणून करताय, पण जे मनात कुठेतरी श्रद्धा, विश्वास जे आहे ना, ते कुठेतरी कमी होत चाललाय. का? कारण मी इथे हे ऐकलंय, तिथे ते ऐकलंय, त्यांनी मला असं सांगितलंय, मी इथे असं ऐकलंय, म्हणजे सगळं दुसऱ्यांवरून, स्वतःच तुमचं काय आहे? काहीच नाही. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि हे आयुष्य जगण्यासाठी, स्वामी सेवा करण्यासाठी काही कारणाने तुम्ही सेवा सोडलेली असेल, तुम्ही आस्तिक असाल, तुम्ही नास्तिक असाल, तुम्हाला अनुभव आलेले नसतील, तुम्हाला अनुभव आलेले असतील, काही झालं असेल, तुमचं मन दुखावलेलं असेल, काहीही झालं असेल, पण 100% तुम्हाला सकारात्मकता मिळून तुम्ही अगोदर ज्या पद्धतीने सेवा केली होती किंवा आयुष्य तुम्ही जगला होता त्यापेक्षा 1000 पट स्पीडने आणि विश्वासाने तुम्ही पुढे जगाल, सेवा कराल, जे काही आहे ते कराल. हे मी तुम्हाला 100% सांगते, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे अनुभव, माझी प्रचिती म्हणू शकता किंवा माझी जर्नी म्हणू शकता किंवा मी कशा पद्धतीने काय केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात अगोदर आपण किंवा तुम्ही म्हणू शकता आता, कारण मी तर ते केलं नाही म्हणून मी तुम्हाला, तुम्ही स्वामी सेवेला किंवा महाराजांच्या सेवेला किंवा तुम्ही ज्याही देवाला, ज्याही गुरूंना मानता त्या सेवेला तुम्ही सुरुवात कशी केली आहे हो? 2 मिनिटं थांबा, व्हिडिओ पॉज करा आणि याचा विचार करा. मी तुम्हाला सांगते, व्हिडिओ बघून कोणीतरी सांगितलंय अशी अशी सेवा कर म्हणून, किंवा कुठेतरी वाचलंय सेवा जी आहे ती अशी करायची असते म्हणून तुम्ही सेवा करताय, राईट करताय. पण ज्या वेळेला मी सेवेमध्ये आले, मी कोणाचाही ऐकून, मी कोणताही व्हिडिओ बघून किंवा कुठेही वाचून मी सेवेमध्ये आली नाही किंवा मी महाराजांची सेवा केली नाही. मला माहित नाही पूर्वजन्मीचं प्रारब्ध, महाराजांची कृपा म्हणा किंवा काही म्हणा, मी सेवेमध्ये आले. अगदी सातवीपासून माझ्या घरामध्ये म्हणजे माझी आई केंद्रामध्ये जायची, स्वामींची सेवा करायची. मग तेव्हा कधी कधी आई म्हणायची, अगं सारामृताचं पारायण कर, आज सुट्टी आहे शाळेला किंवा आज गुरुवार आहे, आता सप्ताह सुरू आहे, कर, चल केंद्रामध्ये, तारक मंत्र म्हण, श्री स्वामी समर्थ मंत्र म्हण. मग कधी म्हटला कधी नाही म्हटला, ते म्हणजे त्याला आपण हे म्हणू शकत नाही की माझी जर्नी तिथून नाही. माझी जर्नी जी सुरू झाली ती 2018 किंवा 2019, थोडंसं कन्फर्म नाही, पण 18-19 मध्ये मी सेवेला सुरुवात केली. कधीच कोणता मी व्हिडिओ बघितला नाही, मी कधीच नियम ऐकली नाही, मी कधीच नियम कोणाला विचारले नाही आणि सर्वात महत्वाचं मी कोणाला विचारलं नाही की मी भक्ती कशाला करू. अहो, भक्ती म्हणजे त्या देवामध्ये, त्या गुरूंमध्ये आणि आपल्यामधलं एक नातं आहे त्यांचं आणि आपलं, आपल्या मनातून त्यांना आपण म्हणजे आपण म्हणतो हार्ट टू हार्ट कनेक्शन, ते त्यांचं आणि आपलं आहे. मग तिसरा व्यक्ती तुम्हाला कसं सांगू शकतो की तुम्ही अशी सेवा करा, तशी भक्ती करा? हा एक माहिती म्हणून तुम्ही ऐकू शकता. मी सुद्धा आता बऱ्याच वेळेला ऐकते ती माहिती म्हणून, पण मी कधीच ते बर्डन घेत नाही आणि मी जे करते ते चुकीचं आणि त्यांनी जे सांगितलं ते बरोबर, मी असं कधीच नाही. कारण माझ्या माझ्या सेवेवर, माझ्या गुरूंवर आणि माझ्या स्वतःवर माझा विश्वास आहे. आणि सर्वात महत्वाचं की मी फक्त त्या गुरूंची, त्या देवाची सेवा करत नाहीये, मी माझ्या भावाची सेवा करत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे मी महाराजांना मानलेलं आहे आणि माझे मोठे भाऊ म्हणून मी त्यांची सेवा करत आहे. आणि माझ्या भावाची सेवा करण्यासाठी मला कशाला कोणती बंधनं हवी आहेत, मला कशाला कोणी सांगणं हवंय की मी कशा पद्धतीने करायची, ते महाराज मला सांगतील, मी ठरवेल कसं करायचं. फक्त काय महत्वाचं आहे, माझा त्यांच्या प्रती भाव, मी किती अंतकरणातून त्यांना हाक मारतेय. आणि जेव्हा आपण अंतकरणातून हाक मारतो तेव्हा कोणतेही देव असू द्यात, कोणतेही गुरु असू द्यात, तुमच्या हाकेला 100% प्रतिसाद देता, हे आपण विसरून जातो. 24 तास भक्ती केली, 24 तास ग्रंथ वाचले, 24 तास नामजप केला म्हणजे मी खूप मोठा सेवेकरी, मी खूप मोठा भक्त असं नाही. तुम्ही फक्त दिवसातून एक वेळा फक्त अंतकरणापासून आणि त्या भावनेने, तो भाव तुम्ही त्यांच्या प्रती प्रेम फक्त एक वेळा श्री गुरुदेव दत्त किंवा तुम्ही महाराजांचं बघा, तुम्ही आता म्हणजे माझ्या डोळ्याला पाणी येतं, मग मी म्हणजे भावूक होऊन जाते.
हे अंतकरणापासून, मी तर आता म्हणजे सेवाही करत नाहीये किंवा माझं इंटेन्शनही नव्हतं, पण ते नाव घेतलं की त्याच्यातून तो भाव, माझं त्यांच्या प्रती जे प्रेम आहे, माझ्या भावाप्रती म्हणा, महाराजांप्रती म्हणा, जे ते त्यांच्या प्रती जो विश्वास आहे त्या एका श्री गुरुदेव दत्तमधून निघाला. तर हे तुम्ही दिवसातून एक वेळा जरी हे म्हटलं ना, महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील आणि 100% देतील. हे आपण विसरून जातो आणि नको ते बर्डन घेऊन आपण सेवा एकीकडेच ठेवतो आणि आपण दुसरीकडे भरकटत चाललोय, हे कुठेतरी लक्षात घ्या. दुसरी एक गोष्ट म्हणजे गुरुचरित्र पारायण करायचंय. हा, आणि मी तुम्हाला सांगितलं की 2018 किंवा 19 मध्ये मी पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण केलं. आता आमच्याकडे काय आहे ना की गुरुचरित्र ग्रंथ आणि नवनाथ ग्रंथ हा पहिल्यापासून आमच्या घरामध्ये म्हणजे ठेवलेला, पण मी कधी त्याचं पारायण केलं नव्हतं. म्हणजे लग्न झाल्यापासून होता पण पारायण कधी केलं नव्हतं. आता मी कशी सेवेत आले, मी कसं पारायण केलं हे खरंच मलाही आठवत नाही. मी आज मागे वळून जर बघितलं की मी कशी कशी इथपर्यंत आले, अहो खरंच मला सुद्धा आठवत नाही. कारण मी कधी म्हणजे विचारच केला नाही की मला असं करायचंय, मला तसं करायचंय, मी एवढे दिवसापासून सेवा करते, मी एवढे पारायण केलेत, मी असं केलं नाही. फक्त एक लक्षात आहे की बाबा तेव्हा लॉकडाऊन होतं आणि तेव्हापासून मी कंटिन्यू असते. तेव्हापासून मी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करते. प्रत्येक महिन्याला चढ आले, उतार आले, आजारपण आलं, सुख आलं, दुःख आलं, प्रत्येक सिच्युएशन आली, पण प्रत्येक महिन्याला मी पारायण केलं. मला शक्य नाही झालं, माझ्या मिस्टरांनी केलं. 7 दिवसाचं जर कोणत्या महिन्यात आम्हाला शक्य नाही झालं तर आम्ही 3 दिवसांचं केलं. कधी आम्हाला सकाळी करणं शक्य नाही झालं तर आम्ही दुपारून पारायण केलं. कधी दुपारी पारायण करणं शक्य नाही झालं तर कधी संध्याकाळी केलं. काही काही वेळ अशा आलेल्या आहेत की अगदी रात्री 10 10:30 वाजता पारायणाला बसलोय आणि 12 वाजता आम्ही आमचं पारायण जेवढं झालं आहे, कधी कधी अध्याय पूर्ण झाले, कधी कधी झालं आहे झालं नाही, 12 वाजता थांबवलं आणि परत दुसऱ्या दिवशीपासून वाचनाला सुरुवात केली. पण कधीच भीती वाटली नाही आहो की गुरुचरित्राचे तर हे नियम आहेत, तिथे तर असं सांगितले आहे, मग असं होईल तसं होईल, काहीच नाही. जसं भाव, जशी भक्ती, आणि प्रत्येक गोष्ट महाराजांना सांगितली, महाराज आज असं असं आहे तुम्हाला माहिती आहे ना, मग आज काही पारायण करणं शक्य झालं नाही, पण मी दिवस चुकू देणार नाही, या वेळेला करते महाराज, पण प्लीज जी काही सेवा करते ना महाराज ती अंतकरणापासून करत आहे, श्रद्धेने करत आहे आणि विश्वासाने करत आहे. माझ्या या सेवेचा स्वीकार करा. आणि ही सेवा करत असताना जर माझ्याकडून काही चूक भूल झाली तर त्याबद्दल मला क्षमा करा व ती चूक भूल माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नये असा आशीर्वाद मला महाराज द्या. तुम्ही माझ्या आयुष्याचे शिल्पकार आहात, तुम्ही माझ्या जीवनाचे शिल्पकार आहात. तुम्ही जो मार्ग दाखवाल तो माझ्यासाठी योग्य असेल. तुम्ही जी दिशा दाखवाल ती माझ्यासाठी योग्य असेल आणि तुम्ही दाखवलेला मार्ग आणि तुम्ही दाखवलेल्या दिशेवर चालणं हे मी माझं भाग्य मानते. आणि जे काही माझ्या आयुष्यामध्ये होईल ते तुमच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने होईल महाराज. फक्त तुमची साथ कायम माझ्यासोबत राहू द्या. फक्त एवढीच प्रार्थना केली, काहीच नाही. प्रार्थना म्हटलं महाराजांसोबत काय बोलायचं, तर मी आज सुद्धा फक्त एवढंच बोलते. काहीच वाचून नाही, बघून नाही, कोणी काय सांगितलं काय नाही, मी फक्त महाराजांना एवढं बोलते. तेव्हापासून ते आत्तापर्यंत आजही मी फक्त एवढंच बोलते. आणि महाराजांनी माझं कधीच वाईट केलं नाही की मी ह्या वेळेला सेवा केली, मी याच दिवशी सुरू केलं, त्याच दिवशी सुरू केलं नाही. कारण का, देवाला, भगवंताला, स्वामींना, महाराजांना आपला भाव, आपली भक्ती, आपली श्रद्धा महत्वाची असते. नियम पाळायचे, नियम आपल्यासाठीच असतात. नियम आपण आपल्या जर सिच्युएशन तशी असेल, आपल्याला माहीत असेल तर आपण पाळायचे, पण कधी नियमांना घाबरायचं नाही. मी तुम्हाला का हे सांगते, कारण आजकाल हे आपण घाबरून जे सेवेत आहेत ते याला घाबरून दूर जात आहेत आणि ज्यांना सेवा करण्याची इच्छा आहे ते एवढं सगळं ऐकून सेवेमध्ये येत नाहीत. मग जर आपण महाराजांच्या सानिध्यामध्येच आलो नाही, त्यांना आपण शरणच गेलो नाही, तर आपल्याला अनुभव आणि प्रचिती कशी येणार, हे कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. आता पुढची गोष्ट येते ती म्हणजे सेवा करतोय, भक्ती करतोय, तर मग असंच वागलं पाहिजे, तसंच वागलं पाहिजे, म्हणजे मी दाखवलं तर मी भक्त आहे, मी अशीच वागले, मी साडी घालूनच राहिली, मी हातभर बांगड्या घातल्या तरच मी भक्त आहे, मी भक्त म्हणजे मी फक्त स्वामी सेवा केली पाहिजे, मी भक्ती केली पाहिजे, मग मी दुसरं काय नाही, मी हॉटेलमध्ये खायला गेली, मी दुसरे उपाय केले की ते चुकीचं, असं नाही. ह्याचं मी तुम्हाला सुरुवात, हे आपल्या भगवंतामध्ये आपल्यामध्ये एक नातं आहे, असं नाही. भक्तीला कुठेही हे करू नका. मी तुम्हाला अजून तरी सांगते, हा त्याच्यामध्ये परत अजून पूजा मांडणी अशीच असावी, हे असंच असावं, ते तसंच असावं. हो, आपल्याला जर आवड आहे, आपल्याला आपण जर करू शकतो तर नक्कीच करा. पण आपल्या बऱ्याच ताई व दादांची अशी परिस्थिती असते की त्यांना फक्त सेवा करायची असते अहो, आणि हे सगळं करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नसतो, त्यांच्याकडे वेळ नसते, त्यांच्याकडे तेवढं मोठं घर नाहीये आणि सर्वात महत्त्वाचं त्यांची सिच्युएशन नाहीये, त्यांच्या मनाची तशी स्थिती नाहीये की ते एवढं सगळं करून मग सेवा करू शकतील, असं नाही. तुम्ही जेव्हा काही पारायण करताय, सेवा करताय, तुमची जर तशी बिकट परिस्थिती असेल ना, अगदी देवघरासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि सेवेला सुरुवात करा. नक्कीच महाराज तुमची परिस्थिती बदलतील. त्यांच्याशी तुम्ही बोलून तर बघा, त्यांना तुम्ही प्रार्थना तर करा, त्यांना हाक तर मारा अंतकरणापासून, मग ते तुम्हाला प्रतिसाद देतील.
असंच कसं? आणि कधीच भक्ती, आता समजा मी महाराजांची सेवा करते आणि मी तुम्हाला सांगितलं नाही नाही हे पारायण असंच करायचं, हे असंच केलं पाहिजे, तो असंच राहिलं पाहिजे, मी जे सांगते ना ते बरोबर आहे, दुसरा तो जो उपाय आहे ना तो चुकीचा आहे, तो लॉ ऑफ अट्रॅक्शन ना चुकीचा आहे, ती रेकी ना चुकीचे आहे, हे ना असं आहे. नाही, ही भक्ती नाहीये, हा अहंकार आहे, हा मीपणा आहे. भक्ती म्हणजे काय मी तुम्हाला सांगते. महाराजांनी अगोदरची प्रांजली ना खूप वेगळी होती अहो, पण जशी मी सेवेमध्ये आले ना मी कशी चेंज होत गेले हे मलाच माहित नाही. आणि मी तुम्हाला माझं व्यक्तिगत सांगते, कोणाशी कॉम्पिटिशन करत नाही. आणि मला आता तर असं असं झालंय ना की अगोदर तरी वाटायचं वाव किती छान ना, अगं तुझ्याकडे असं आहे का, हो मी पण कधीतरी, पण मला आता तो भाव सुद्धा नाही. मग आता समजा समोर मर्सिडीज जरी असेल माझ्या मैत्रिणीची, हो किती छान ना तुझं खूप छान, पण मला असं किंचित पण वाटत नाही की ती माझ्याकडे असावं आणि मला ती घ्यायची आहे. खरंच मला ते वाटत नाही. म्हणजे ते हे होत गेलं ते सेवेमधून याच्यामधून ते, आणि कोणाशी म्हणजे मला तसं करायचं मला असं करायचं नाही, जे मी आहे ना त्याच्यामध्ये मी आनंदी आहे, मी सुखी आहे. आणि हे कशामुळे आहे? सेवेमुळे आहे. आणि कधीच असं नाही की मी अशी सेवा सांगितली किंवा मी असं सांगितलं म्हणजे ते समोरच्याने केलं तेच बरोबर नाही. तुम्ही त्यांच्यासोबत एक नातं जोडा. तुमच्याकडून जर एखादा समजा नियम पाळून घ्यायचा असेल, आता गुरुचरित्राचं पारायण घेऊया. गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की हा नियम, तो नियम, तो नियम, तो नियम, असं नियम, असं नियम, असं नियम, असं नियम, ते खूप मोठी आहे. पण आता ह्याच्यामध्ये काय असतं की असतात 15 नियम, 15 मधले 14 एखादी व्यक्ती पाळू शकते, पण एक नियम असा असतो की ती व्यक्ती पाळू शकत नाही. मेडिकल प्रॉब्लेम असेल, काही काही प्रॉब्लेम असेल की असा की ते शक्यच नाहीये माझ्याकडून नियम पाळणं, पण आपण ऐकलेलं तर असेल. मग ती व्यक्ती काय करते की त्या व्यक्तीला सेवेची खूप गरज आहे, गुरुचरित्र पारायणाची खूप गरज आहे, पण ती व्यक्ती काय असतं की एक नियम पाळू शकत नाही. मग त्या एक नियम पाळू शकत नाही म्हणून समोरची व्यक्ती पारायणच करत नाही, सेवाच करत नाही. मग तुमची जी सिच्युएशन आहे त्याच्यातून तुम्हाला मार्ग कसा मिळेल? महाराजांची कृपा तुमच्यावर कशाला होईल? त्यांना साद घाला ना, ते प्रतिसाद देतील. पण साद घालायला येणार कसे? तर इकडे तर एवढं घाबरलेलो आपण, एक नियम मी पाळू शकत नाही, मग हा नियम पाळला नाही तर माझं वाईट होईल, देव माझं वाईट करेल, माझं काहीतरी चुकेल, मग माझं असं होईल, माझं तसं होईल. एक गोष्ट इथे लक्षात घ्या, कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. भगवंत आपल्याला वाईट परिस्थितीमधून पुढे जाण्याचा मार्ग दाखवतात, आयुष्य जगायला शिकवतात. वाईट परिस्थितीमध्ये कसं दृढपणे एक पाठबळ, एक आपण म्हणतो की निर्भयपणे त्याला कसं लढायचं आणि लढून पुढे जायचं हे शिकवतात. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
आता नियम हे आपण पाळलेच पाहिजेत. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलं, नियम हे आपण पाळलेच पाहिजेत. पण जिथे तुमचं की मी आता हे पाळूच शकत नाही, मग अशा वेळेला महाराजांसमोर यायचं, महाराज अशी अशी मला ही सेवा करायची आहे, पण हा एक नियम आहे महाराज मी पाळू शकत नाही महाराज, पण मी जी सेवा करतोय ना ती अगदी मनापासून करतेय मी, आणि माझ्या या सेवेचा स्वीकार करा आणि हा नियम मी पुढच्या वेळेस मी हा नियम पाळून तुमची सेवा करावी असा आशीर्वाद मला द्या, आणि हे करताना चूक भूल झाली त्याबद्दल मला क्षमा करा आणि ती चूक पुन्हा होऊ देऊ नका अशी सद्बुद्धी मला द्या. तुम्ही महाराजांना सांगा ना की मी हा नियम पाळू शकत नाही. तुम्ही जेव्हा महाराजांना सांगाल, महाराजांची कृपा होईल, महाराजांची इच्छा झाली तर महाराज स्वतः अगदी सगळे नियम पाळून पूजा मांडणी करून अगदी व्यवस्थित तुमच्याकडून सेवा करून घेतील. पण तुम्ही सेवेमध्ये तर या त्या नियमांना सोडून. आता प्रश्न येतो की हेअरकट केलेला ड्रेस घालते, साडी नाही घालत, मग असं राहता का, बांगड्या आहे ते मी मगाशी तुम्हाला सांगितलं. हे बघा, इथे सुद्धा भाव भक्ती महत्वाची असते. एखादी स्त्री असेल अगदी 16 शृंगार घातलेले, पण घरात माणसात माणूस ठेवणारी नसेल, घरामध्ये सगळ्यांचे भांडणं लावते, जिथं गेले तिथे भांडणं लावते, ह्याचं वाईट कर, त्याचं वाईट कर, ह्याची चुगली कर, त्याची चुगली कर, अशा गोष्टी करते, माहेरात ठेवत नाही, सासरात ठेवत नाही, मग त्या 16 शृंगाराचा काय उपयोग तुम्ही मला सांगा, काय उपयोग? आज मी तुम्हाला माझं सांगते की आता ही माझी आवड वगैरे म्हणून नाही, एक कम्फर्ट, प्रत्येकाचा एक कम्फर्ट असतो बघा की कोणते कपडे घातल्यानंतर मला ना रिलॅक्स वाटतं, मला कम्फर्टेबल वाटतं, किंवा काय केल्यानंतर बऱ्याच वेळेला मेडिकल कंडिशन असते की हे असं केलं तर असं होऊ शकतं. तर आता मी साडी खूप कमी घालते, म्हणजे काही लग्न कार्य वगैरे असेल, काही असेल तर तेव्हा साडी घालते. आणि जेव्हा लॉकडाऊन होतं माझे अगदी कमरेपर्यंत केस होते, पहिल्यांदा पहिल्यांदा तेवढे वाढलेले होते. पण मी लगेच सगळे मला म्हटले की अरे कशाला केस कट करते, कशाला केस कट. त्याच्या अगोदरही माझे केस एवढेच होते, म्हणजे अगदी लहानपणापासून माझे केस एवढेच होते. फक्त लॉकडाऊन मध्ये काय होतं तो काळ की पार्लर वगैरे काय नव्हते, मग केस खूप वाढले. मग मला काय होतं, केस जेव्हा वाढतात आणि आपण क्लचर वगैरे लावतो, वेणी घालतो, केस बांधतो, तेव्हा ना मला पित्ताचा त्रास होतो. हे माझं पूर्ण डोकं जे आहे ते जड पडतं. आता तुम्ही म्हणाल हे कशासाठी, तर हे ह्याच्यासाठी की प्रत्येकाच्या ज्या गोष्टी असतात काही काही त्या आवड म्हणून नसतात, त्याच्या मागे काही मेडिकल कंडिशन असते. तर केस बांधले की मला उलटी होते, रात्री अगदी 1-2च्या नंतर उठून मी उलट्या करते. जेव्हा म्हणजे रोज रोज नाही, समजा मी 2 दिवस केस बांधले, 3 दिवस केस बांधले, तर चौथ्या दिवशी हमखास माझं डोकं दुखणार, मग मला उलट्या होणार. एक असं की सांगण्याचा उद्देश काय, प्रत्येकाला आपण चुकीचं समजू शकत नाही.
त्याच्या काही गोष्टी असतात आणि जे माझे विचार असतील ते तुमचे विचार असावेत असं नाही. प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि सेवा आपल्याला काय शिकवते की प्रत्येकाच्या विचाराचा सन्मान करा, प्रत्येकाच्या विचारांना मान द्या. मी म्हणजे बरोबर आणि समोरचा म्हणजे चुकीचा, ही सेवा नाही. मी जी सेवा करते ती बरोबर, समोरचा हॉटेलात गेला त्याने दुसरा उपाय केला म्हणजे तो चुकीचा नाही. प्रत्येकाची एक पद्धत असते. आता 24 तास मी तुम्हाला सांगितलं सेवा केली म्हणजे सेवा नाही. एक मिनिट जर तुम्ही फक्त एक वेळा नाव घ्या पण त्या अंतकरणापासून घ्या, ती खरी सेवा. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही अंतकरणातून साथ घातली. पण जो 24 तास सेवा करत बसलाय त्या 24 तासामध्ये एकदा तरी त्याच्या अंतकरणातून तो भाव निघाला का? ठीक आहे, निघालाही असेल बाबा, आता खूप हे निघालाही असेल, 24 तास सेवा केली म्हणजे एक वेळा तरी अंतकरणापासून महाराजांना हाक मारली असेल किंवा सेवा केली असेल. पण ती जर व्यक्ती 24 तास सेवा करणारी घराच्या बाहेर पडली, ही अशीच आहे ग, हिनं असंच का केलं बरं, तिच्या घरामध्ये सासूच दिसत नाहीये, व्हिडिओ बघितला, ही अशीच, हिने चुकीचं, हे असं ते तसं ते असं. म्हणजे लोकांचं जर आपण हे केलं, लोकांचं चांगलं बघवलं नाही, तुमच्या त्या 24 तासाच्या सेवेला अर्थ आहे का? आता मी काय बोलू, अर्थ आहे का 24 तासाच्या सेवेला? नाही. मग सेवा जे आपण स्तोत्र मंत्र जप करतोय ती आपलं सेवा, आणि त्याच्या व्यतिरिक्त आपलं मन कसं आहे, मी म्हणजे बरोबर आणि समोरच्याला चुकीचं ठरवणं, ही सेवा कसली हो? सेवा आपल्याला काय शिकवते की बाबा समोरच्याच्या विचारांचा आपण आदर केला पाहिजे. हा ठीक आहे, आपल्याला पटलं ठीक, नाही पटलं आपण सोडून गेलो की बाबा सांगितलं, हा मग समोरच्यानं सांगितलं असं असं, हा ठीक आहे ओके. म्हणजे तिथे मग आपण मीच बरोबर तूच चुकीचा किंवा मी समोरच्यावर दादागिरी हे करणार, हे असं नसतं. महाराज सेवा, आता मी तुम्हाला सेवेने काय शिकवलं, सेवेने संयम शिकवला. तुम्ही ना मला रात्री झोपेतून जरी तुम्ही 2 वाजता जरी तुम्ही माझ्या समोर आले तर मी तुम्हाला हसतानाच दिसणार नेहमी. दुःख माझं माझ्याकडे, हे माझं माझ्याकडे, मला जगाला दाखवण्यासाठी दुःख नाही, मला दुसऱ्यांना नाही. माझ्याकडे जर एखादी व्यक्ती आली, कुठे आली तर तिला प्रसन्न वाटलं पाहिजे. मला आता मी ना समजा तुम्ही जर माझ्यासमोर आले, तुम्ही जर मला ओळखलं, अरे तू प्रांजली, तू युट्यूबर आहेस का, तर मी हो म्हणते. मी स्वतःहून कधीच सांगत नाही मी की बाबा मी युट्यूबर आहे, मी असं आहे, मी तसं आहे. का, कशासाठी? त्याला जेव्हा कळेल तेव्हा कळेल, त्याला विचारायचं तेव्हा तो विचारेल, किंवा तू असं तू तसं. म्हणजे मी काय आहे हे मी कधीच कोणाला दाखवत नाही. आणि हे मला सेवेनं शिकवलं. जे आहे त्याच्यात सुख कसं मानायचं, कसं जगायचं हे मला सेवेने शिकवलं. दुसऱ्यांची बरोबरी करायची नाही हे मला सेवेने शिकवलं.
कोणी कसंही म्हणजे असू दे, त्याच्यावर प्रेम करायचं, प्रत्येकाला आदर द्यायचा, प्रत्येकाशी चांगलं वागायचं, कोणाचं नुकसान करायचं नाही, कोणाला लुबाडायचं नाही, हे मला सेवेने शिकवलं. आणि याचं एक उदाहरण मी तुम्हाला मागच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा आम्ही पुण्यामध्ये आलो, हे खूप म्हणजे नवीन लग्न झालेली गोष्ट एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर 1000 रुपये एका काकांचे आम्हाला द्यायचे होते. त्यांचे 1000 रुपये देण्यासाठी माझे मिस्टर 2-3 हजार रुपये बसला घालून तिथे गेले, त्यांचे 1000 रुपये दिले आणि त्यांना सांगितलं, काका 2 महिन्यापूर्वी आम्ही पुण्याला गेलो होतो, पण तुम्हाला वाटलं असतं की बाबा हा 2 महिन्यापूर्वी गेला म्हणजे हा गेला मग हा माझे पैसे देईल का नाही, म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही आणि आज मी 2 महिन्यांनी तुम्हाला हे पैसे द्यायला आलेलो आहे, जे की मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की 2 महिन्याला मी देणार आहे, ते मी द्यायला आलेले आहे. तर ते काका म्हटले, राठी त्यांचं आडनाव आहे, तर ते राठी काका म्हटले, अरे तू वेडायस का, तू तिथून इथं मला हे 1000 रुपये द्यायला आला, तू जर मला सांगितलं असतं तर मी तुझ्या घरी येऊन घेतलं असतं, कारण पुण्याला माझे मुलं मुली शिकायला आहेत आणि तू अजून 1 वर्ष जरी इथे आला नसतास तरीही मला विश्वास होता की तू मला माझे 1000 रुपये आणून देशील. आणि ते राठी काका आजही आम्हाला ना नात्यातले ना गोत्यातले ना शहरातले ना एका जिल्ह्यातले आजही प्रत्येक दसऱ्याला फोन करतात, हॅपी दसरा म्हणून, हॅपी दिवाळी म्हणून. फक्त त्यांच्या दुकानातून एक सामान घेतलेलं होतं आणि तेही उधारीमध्ये, फक्त त्यांनी बघितलं होतं आमच्या दोघांना, हा, आणि म्हणले जा तुम्हाला काय घेऊन जायचे ते जा आणि तुमचे जसे पैसे येतील तसे द्या. हे की म्हणजे सांगायचं काय की बुडवलं नाही माणूस की आम्ही तर काय गाव सोडलं असतं हे तर कोणाला काय हे झालं असतं आणि त्यांना वाटलं असतं काय 1000 रुपये तर आहेत, 1000 रुपयाचं काय, तर एवढे मोठे मोठे बिझनेसमॅन 1000 रुपयांचं हे काय. तर अशा गोष्टी असतात, हे आपण करायचं नाही. प्राणी असतील, जनावर असतील, मुके जीव असतील त्यांना, किंवा कोणाला मी असं करतो तसं करतो सांगून किंवा त्यांच्याकडून पैसे घ्यायचे आणि हे सांगायचं. आता मी म्हणजे कधीच तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही, आता मी व्हिडिओ बनवते, पण माझं वास्तुशास्त्र झालेलं आहे, माझी रेकी झालेली आहे, मी आता क्रिस्टल शिकत आहे, एंजल हिलिंग शिकत आहे, टॅरोट पण मी पुढे शिकणार आहे आणि बऱ्याच गोष्टी करत आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनची मी प्रॅक्टिस करत आहे. पण मी याचा कधी तुम्हाला बोलबाला केला, मला कितीतरी कमेंट येतात की असं का तसं का, मी तुम्हाला हे देतो. मी कधीही कोणाकडून पैसे घेत नाही, पैसे घेऊन सांगत, जे काही आहे मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगेल. आणि जे कोणी मला भेटतात, माझ्या आजूबाजूचे असतील किंवा बाहेर कुठे गेल्यावर असतील, त्यांनी मला विचारलं ना, मी सरळ त्यांना समोर सांगते, मी कधीही पैसे वगैरे घेऊन मागून असं सांगत नाही. जे माझं नॉलेज आहे मी यूट्यूबवर टाकते, त्याचं मला मिळतं, मग मी कशाला अजून तुमच्याकडून पैसे घेऊन आणि हे करून ते. उलट मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जे कोणी गरजू असेल त्यांनी मला सांगा, मी त्यांना गुरुचरित्र ग्रंथ किंवा स्वामी सेवेमध्ये स्वामी सारामृत असेल किंवा अजून शिवलीलामृत ग्रंथ असेल किंवा आपण म्हणू शकतो जे काही ग्रंथ आहेत ते मी फ्रीमध्ये देईल. तुम्हाला पाठवण्याचा कुरिअर चार्ज सुद्धा माझा, कारण ते माझ्या महाराजांची सेवा करणार आहेत, महाराजांच्या सानिध्यामध्ये येणार आहेत आणि महाराजांनी एवढं मला दिलं आहे की मी पैसे कोणाकडून घेऊन त्यांचा ग्रंथ विकेल असं नाही. महाराजांनी त्या लायक मला बनवलंय की मी ते दान करू शकते, एखाद्याला मदत म्हणून तो सेवेत येणार असेल तर त्याला देऊ शकते. त्याच्यामुळे की सेवा म्हणजे अशीच, भक्ती म्हणजे तशीच, नियम अटी हे असं सांगतोय तो तसं सांगतोय, हे कुठेतरी दूर ठेवा. महाराजांशी एक नातं तयार करा आणि सेवा करा. अनुभव प्रचिती नक्की येईल. हा व्हिडिओ माझा सगळ्यात म्हणजे हा पहिला व्हिडिओ असेल जो एवढा मोठा झालाय, पण अतिशय गरजेचा होता. अजून पण खूप काही सांगायचं, खूप ह्याच्यात राहिले, पण माझा हा 1 तासाचा 1.5 तासाचा व्हिडिओ होत जाईल. मग असंच परत कधीतरी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये सांगेल, कारण म्हणजे एक रात्रही पुरणार नाही सांगायचं म्हटलं तर. अशा खूप काही गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं सांगितलंय बरं. आता कोणत्या गोष्टी राहिल्या असं हे नाही की बाबा मग नियमांचं हे. आणि मी तुम्हाला सांगते की नियम वगैरे हे आपल्यासाठी असतात. आता बऱ्याच वेळेला येतं की शुचिर्भूत होऊन स्नान करूनच असं का, तर ते आपल्या स्वतःसाठी असतं. जेव्हा आपण स्नान वगैरे करतो ना, तर फक्त अंगावर पाणी घेणं नसतं. जेव्हा आपण आंघोळ करतो त्यावेळेला आपल्या शरीराच्या शुद्धीबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होते. आणि जेव्हा आपण वाचन करतो त्यावेळेला आपलं मन एकाग्र होतं, कारण आपली ओरा सुद्धा पॉझिटिव्ह होते. जी नकारात्मकता आहे ती दूर होते. सेवेमध्ये आपलं मन लागतं, आपलं मन एकाग्र होतं, एकचित्त तिथेच जागेवर राहतं. त्याच्यामुळे म्हणजे नियम हे आपल्यासाठीच असतात, पण नियमांना घाबरून सेवा सोडायची नाही. महाराजांना सांगायचं तो नियम का तुम्ही पाळू शकत नाही, कशासाठी पाळू शकत नाही, आणि त्यांच्यासमोर चिटिंग करायची नाही. त्यांना कळतं, त्यामुळे तिथे तरी प्रामाणिक राहा. आणि खरं सगळे पाळणं होतात, सगळे करा, पण पाळणं होत नसेल तर महाराजांना सांगा. महाराजांच्या कृपेने महाराज तुमच्याकडून अगदी व्यवस्थित करून घेतील. आता माझं सांगायचं झालं तर कोणतंही पारायण वगैरे करताना मला ना अशी खूप पूजा मांडणी करणं होत नाही. मी काय ना साधं सोपं आपलं भोळा भाबडा भाव देवा मला पाव या पद्धतीने करत असते, कारण माझ्याकडे येणार जाणार एवढं आहे. आता मी तुम्हाला सांगू कसं, म्हणजे सांगायचं झालं तर महिन्यातले फक्त 10 ते 15 दिवस आम्ही नवरा बायको असतो, बाकी सगळे माझ्याकडे पाहुणेच असतात. आता हे तुम्हाला माझं केस म्हणजे हे वरून वाटतं का की बघितल्यानंतर की बाबा हिच्याकडे, पण सगळ्यात जास्त पाहुणे माझ्याकडे येतात, मी सगळ्यांचं करते, हे करते. या उलट आपण साज शृंगार करून बघा, त्यांच्या घरामध्ये जायची सुद्धा कोणाची हिंमत नसते. त्याच्यामुळे कधी कोणाच्या दिसण्यावर, कोणाच्या बोलण्यावर याच्यावर जायचं नाही, कारण जोपर्यंत आपण त्याच्या सानिध्यात जात नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही तो व्यक्ती कसा आहे, तो माणूस म्हणून कसा आहे.
त्याच्यामुळे मी खूप स्वामी सेवा करते, हे असं हे तसं तसं ना, हे कुठेतरी सोडून द्या. सेवा म्हणजे काय की बाबा जशी दृष्टी तशी सृष्टी. आता मी सेवा करतेय म्हणजे जसं मी वाचते हे करते, मला सगळं चांगलंच दिसतं, मला कोणामध्ये वाईट दिसत नाही आणि तेवढा वेळ सुद्धा नाहीये. मग इकडे सेवा करायची, इकडे हे करायचं, हे म्हणजे चुकीचं, हे म्हणजे हा हा आपलं ओपिनियन, आपलं मत ठेवणं वेगळे, पण ते लादणं हे चुकीचं आहे. कारण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. आता आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम तुम्हाला आवडत असेल, मला आवडत नसेल, दुसऱ्याला तिसरा फ्लेवर आवडत असेल, चौथ्याला पाचवा फ्लेवर आवडत असेल, म्हणून तुम्हाला आणि एखाद्याला आवडतच नसेल, मग त्याला आवडतच नाही म्हणून ती आईस्क्रीमच वाईट आहे का? अजिबात नाही. आणि तो म्हणत असेल नाही ती वाईटच आहे, तुम्ही खायचीच नाही, मग हे चुकीचं का? आणि तो 24 तास सेवा करत असेल, अर्थ आहे का? नाही. सेवा म्हणजे काय की आपलं असं एवढं मोठं असायला पाहिजे की जे काही येतंय ते आणे दो, आणे दो, आणे दो, कल्याण हो. म्हणजे राग मानून घ्यायचा नाही, हो तुझंच खरं आहे, बरोबर आहे, एकदा सांगायचं करायचं असं आहे. असं म्हणजे शांत राहायचं की आपली सेवा करायची, भावभक्ती वाटलं महाराजांना सांगायचं, महाराज असं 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 झालं, महाराज सद्बुद्धी देतील त्याला, आपलं चुकलं असेल आपल्याला सद्बुद्धी देतील, पण कधीच कोणाचं वाईट करणार नाहीत, कारण देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. जे काही आपल्यासोबत वाईट होतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं, ते माझ्या असेल किंवा तुमच्या असेल. श्री स्वामी समर्थ.